तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपल्याला तर माहिती आहे बामण काम इमारतचं, तर असं हे चालू होतं, आचारसंहिता होती, तर त्याच्यामुळं काही ते भेटलं नाही, कारण की आपण फॉर्म बी भरेल होते आणि नावं बी येल होते, पण मग आचारसंहिता लागली त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये ते बंद होऊन गेलं, तर ते काही भेटलंच नव्हतं. कारण की आपण आता उन्हाळा होता, तर उन्हाळ्यामध्ये काही एवढे शेतकऱ्याचे कामं राहतच नाही आपल्याला, तर माहिती आहे थोडंफार. आणि ह्या वर्षी तर काही पाणी पडला नव्हता, तर डबल डबल माल काही एवढे आलेच नाही, कारण की एक एकच माल घेतला गेला, थोडंफार अचानकच आलं तर त्याच्यामध्ये बाजरी गिजरी चालते आपली, पण मग एवढे कामं नव्हते. पण मग त्याच्यात नाव आलते, पण मग त्याच्यामध्ये काय झालं, त्या पेट्या भेटल्या कोणाला भेटल्या आणि कोणाला भेटल्या नव्हत्या. त्या आचारसंहितामुळं काही मग ते नाव येऊनसुद्धा आपल्याला भेटलं नव्हतं त्याच्यामध्ये. पण मग आता बारा तारखेपासून चालू होईल म्हणते ते, नाही होईल नाही म्हणत्या, व्हायलच ते चालू. तर आम्हाला बी काय झालं, पेटी भेटली होती, पण मग भांड्याचं काही भेटलं नव्हतं. आमचं एक दोन दिवसामुळं उकून गेलं होतं, कारण की आम्हाला माहितीच नव्हतं आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागून गेली त्याच्यामध्ये. तर आमचं तर काही भेटलीच नव्हती आम्हाला त्यावेळेस, आम्हाला फक्त पेटी भेटली होती. तर पेटी भेटली आणि सात आठ दिवसानं आपले भांड्याचा स्टॉल चालू होता, पेटीचा त्यानं स्टॉप बंद करून टाकला होता. तर आम्हाला वाटलं भांड्याचं बी भेटेल, कारण की पहिले ना भरपूर जणायला भेटलं होतं भांड्याचं, पण मग आता मध्ये मध्ये काय झालं, आचारसंहिता लागल्या त्याच्यामुळं मग ते कोणालाच भेटलं नाही, ना भांडे भेटली ना पेटी भेटली ना काहीच भेटली. तर फॉर्म रेडी होऊनसुद्धा भेटलं नव्हतं. तर तर मग आता चालू व्हायले, तर आता आपल्याला तर माहिती आहे शेताची कामं चालू व्हायले, तर त्याच्यामध्ये येईन ते आता संघ मगच चालू झालं. तर मग त्याच्यानं काय झालं, तिकडं जाणं बी होत नाही आपलं, आणि मग काय होतं आपलं मागं पडलं की मागंच पडून जातं. तर मग ते सुविधा बी काही घेता येतच नाही, कारण की आता वावराची कामं बी आले, तर मग आपण इकडे लक्ष द्या का तिकडे लक्ष द्या असं होतं. कारण की एकदा माणूस गेलं की एक दिवसभर कसा बी चालल्या जातो त्याच्यामध्ये, तर मग टाईमच लागतो कोणत्याही बी गोष्टीला ना. आता आपल्याला तर नाही सरकारी कामाला टाईमच लागतो, एखादा होत नाही. पण मग आता चालू व्हायले, आम्हाला तर काही पहिले भांडे भेटले नव्हते, तर भांड्याचा स्टॉल बंद होऊन गेला होता, तेव्हा आचारसंहिता लागली होती म्हणून. पण मग आता चालू व्हायले, तर आता भेटन, कारण की आम्ही बी हे करेल नव्हतं त्यावेळेस की सर रेडी व्हायला होतं आमचं, पण मग आचारसंहिता आली त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामुळं काय झालं, आम्हाला काही भेटलेच नाही, मग ते भांडे भेटले नव्हते. तर आता प्रत्येक जणाला भेटणारे म्हणे, तर मग आता आम्हाला बी भेटत. तर त्यावेळेस किटीन त्यावेळेस मी तुम्हाला दाखवीन त्याच्यामध्ये काय काय भांडे भेटते, कारण की असं उत्सुकता लागते ना माणसाला, काय भेटतं त्या भांड्यामध्ये, काय काय भेटतं काय काय नाही. कारण की असं भरपूर ज आपण तर पाहिले कोणाला भेटलं तर कोणाला, त्यावेळेस चार पाच दिवसच भेटलं होतं आणि मग नंतर आचारसंहिता लागली, कारण की आम्हाला बी भांडे घ्यायला जाणं होतं, पण मग आचारसंहिता लागली आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला तर काही भेटलंच नाही. आम्हाला वाटलं मध्ये चालू होईन, तर ते मध्ये तर म्हणे बंदच व्हायले म्हणे. मग त्याच्यामध्ये आपल्याला तर माहिती निवडणूक बी आली, तर निवडणुकीमुळं काय झालं तर ते बंदच होऊन गेलं, पुन्हा जास्त दिवस लांबले त्याच्यामध्ये. तर मग आता भेटणार आहे, तर ज्याचं नाव आहे त्याला प्रत्येकाला भेटेन ते. तर मला असं वाटलं तुम्हाला संग शेअर करा ही गोष्ट, कारण की महत्त्वाचं राहतं ना, तर असं आपले कामं चालू राहतं तर त्याच्यामध्ये तर लवकर माहितीसुद्धा होत नाही माणसाला हे वावराच्या कामामध्ये, कारण की उन्हाळा असला ना तर आपण लक्ष देतो प्रत्येक गोष्टीकडे, पण मग आता वावराचे कामं तर वावराचे कामं असल्यामुळं काय होतं आपण अशा गोष्टीकडे लवकर कोणी लक्षच देत नाही, कारण की आपलं शेतकऱ्याचं माहिती आहे, कारण की एक एक दिवस महत्त्वाचा राहतो त्याच्यामध्ये. ते एक एक दिवस हे करतं माणूस आणि त्याच्यामध्ये पाऊस कधी पडला तर मग ते काम बी राहून जातं, असं राहतं माणसाचं. तर आता सुरू व्हायले तर त्याचे फॉर्म रेडी आहे. आता पेटायचं तर काही हे नाही एवढं पेटायचं नाही चालू वाटतं, पण मग भांडायचं चालू आहे. तर त्याचं फॉर्म भरेल आहे आणि त्याचं रेडी व्हायले तर त्याला भेटणार आहे ते, पण मग ज्याचा रेणू म्हणते त्याला काही भेटणार नाही, एवढं मला माहिती होतं. तर मी तुमच्या संग शेअर केलं, कारण की जेवढं माहिती होतं तेवढंच सांगा माणसानं, कारण की असं रिकामं कोणाला असं सांगून सनी काय रिकामं फसवून सनी काही फायदा नाही त्या गोष्टीचा, असं राहतं. कारण की त्यावेळेस बी काय झालं, या आपण शिष्यवृत्ती भरली होती तर त्यावेळेस बी काय झालं, त्या त्या लोकांनी काही दिलीच नव्हती, कारण की परत येणं लागलं होतं, आम्हाला बी परत येणं लागलं होतं, आम्ही आमच्या पोराचं भरेल होतं, पण मग जाऊन सनी वापस येणं लागलं तिकडून सनी ते म्हणे त्याचा रेणू व्हायले म्हणे त्यालाच भेटणार आहे म्हणे शिष्यवृत्ती. तर आपण इतक्या लांब जातो आणि कामधामं सोडून सनी परेशान होतो, तर मग तिथे बी काही जाऊन फायदा नाही, कारण की काम झालं तर बरं राहतं. आपण इतक्या लांबून काम सोडून जातो, काम तर बुडतं आणि माणूस परेशान बी त्याच्यामध्ये जास्त होतं. तर ते शिष्यवृत्ती तर काही भेटली नव्हती, तर त्याचा रेणू आहे त्यालाच भेटणार आहे म्हणते शिष्यवृत्ती. तर मी आता मागे व्हिडिओ टाकला होता, कारण की कसं राहतं कोणी बी असं बेजार व्हायला नको. आता आपण बेजार झालो तसं कोणाला बेजार होऊन काही फायदा नाही ना. आता आपल्याकडून कोणाला काही चांगलं सांगितलं गेलं तर सांगितलं पाहिजे मग म्हणणे, कारण की आपल्यासारखे समजे जण राहत्या तर प्रत्येक शेतकऱ्याचंच तसं आहे, कारण की आता इतक्या लांब जाऊन बेजार होऊन माणूस घरी चालल्या येतं, मग त्याच्यामध्ये काहीच फायदा होत नाही, कारण की त्याच्यामध्ये असं म्हणते लहान पोरं असले तर लहान पोराला बी घेऊन जाणं लागतं, असं ऐकलं होतं. तर आमच्या पोराची बी तशीच एकदा बेजारी झाली, तर मला मी व्हिडिओ काढा त्याच्यावर, कारण की असं बेजारी होऊन सनी काहीच फायदा नाही राहत. तर चला आता दिवस माळवला त्याच्यात असं झावळं झावळं बी दिसू राहिलं की आता, तर त्याचं हे व्हायले तर त्यानं गेलं पाहिजे, कारण की आता भेटायला सुरुवात व्हायले भांड्याचं ते.